नमस्कार मंडळी, तर बघा आपल्याला फवारायचे कोथिंबीर. तर आता कोणते कोणते औषध टाकायचे बघा. ही आहे अवतार, 3 पंपासाठी एक पुडा 100 ग्रॅमचा. ही आहे स्टिकर. ही स्टिकर कशासाठी, तर जर पाऊस पडला तर ह्या औषधाचा परिणाम कमी होत नाही, त्यासाठी हे स्टिकर. आणि आहे विंटॅक्स, ही पण आहे 100 ग्रॅमचं, ही पण 3 पंपासाठी एक बॉक्स.
दोन जाऊ नाही कोथिंबीरचं औषध.
हे तिन्ही मिळून 3 पंपाचं ह्यात औषध तयार होते.
आणि पाणी किती घेतलंय?
पाणी घ्यायचं आणखी ह्यात टाकायचं.
त्या टाकायचं का?
हां,
बकेटभर पाणी करायचं असेल की? हा हा, 3 जग ना.
3 जग पाणी करायचं. हां, एका फवारला 3 जग.
मस्त कोथिंबीर उगा तेजदार ती कोथिंबीर येते उगा, आणि इगीन पडत नाही काही नाही. त्यामुळे आता फवारायला चालू आहे आमचा, तिकडे फवारा आहे, तर चला लगेच फवारायला जायचंय. भरलं असेल का बाबा? उचलायला पुन्हा. अहो बाबा एकच म्हणला होता की डरमुळे टाकायचे. तर बघा मंडळी, हे फवारण्यासाठी कोथिंबीर फवारण्यासाठी औषध तयार केलंय की त्याच्यानं कोथिंबीर काय होतं तेजदार होते आणि इगिन पिगिन पडत नाही. त्यासाठी आपण 3 औषधाचे मिक्स केलंय. तर ही फवारा भरलाय बघा. आता एवढा न्यायचा फवारायला. आता बघा कसं फवारते मी पण. आणि आम्ही आधी कापूस फवारलेला त्यामुळे येत आहे मला फवारायला. त्यामुळे चला आता फवारणी को. ओके झालं का? लय लवकर पाणी संपलं वयातलं. हा, आणि 2 फवारा लागते, 2.
बंद कर ते, बंद कर.
ती बंद करा किंवा या
ते बटन दाबा मागचं, त्या मागचं बटन दाबा. हा दाबा ते.
हे का
हा दाबा, असं मध्ये दाबा, मध्ये दाखला. हा हा.
जमलं की बंद करायला. बघा मंडळी, झाली कोथिंबीर फवारून काढली आणि 2 फवारा लागायच्यात. तिकडचा कोपरा राहिलाय फवारायचा, आताशी वापायली. हे फवारायचं कशामुळे लवकर पडदिशी ना चांगली कोथिंबीर येते, पावसामुळे खराब होऊन जात नाही आणि तेजदार येते आणि काय ती जळत नाही, नासून जात नाही, त्यासाठी बुरशी येत नाही.
बुरशी येत नाही.
त्यासाठी औषध एकदम चांगलं फवारले, त्यामुळे चांगली कोथिंबीर आणायची. भाव आला तर आला, नाही तर फुकट वाटून टाकायची. दुसऱ्यांदा कोथिंबीर आहे, दुसऱ्यांदा 50 किलो पेरली, ते बी ट्रॅक्टरनं पेरली. आणि बघा मंडळी, आता फवारले आणि की एक फवारा राहिला, ते आणायला गेले तर भरून आता. आणि ह्याची कोथिंबीरची माहिती म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बरेच जण धन पेरतात आणि धन आपण आहे का ना तसलं सरकारी ते पेरलेलं नाही, तर एकदम गावरान क्वालिटीचं धन पेरले तर त्यासाठी आहे का ह्या का वापून पण यायले आणि पाऊस पडा ना त्याच्यामुळं पाणी सोडलेलं तर ह्या का असे छान वापले. तर ह्याला आता आहे का ना कंप्लीट एक 15 दिवस झाले बघा हे आपण धन पेरलेलं.
तर ही धन्याची आहे का ना, बरेच जण विचारतात की ताई धने कोणचे ह्याचे आहेत, कशी किलोचे, तर हे 300 रुपये किलोचे धने आपण पिशवी आणलेले नाही, सुटे धन आणून पेरलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपण बैलानं पेरीत होतो ह्यानं पेरणी, तर काय व्हायला त्या बैलांना अशा काकऱ्या एकदम पातळ पातळ व्हायला, त्यामुळे ह्या वेळेस ट्रॅक्टरनं पेरले, त्याच्यामुळे आहे का ना अशा काकऱ्या एकदम दाट पेरले तेव्हा ही छान दिसायला लागले. आणि फक्त आणि 8 दिवसांना चांगलं हितकाली येतंय, तर बघा किती छान दिसतंय कोथिंबीर पुन्हा.
कोथिंबीर किती दिवसात येते काढायला?
ही आता एकदम 35 दिवसात तर लगे काढायला चालू होती,
म्हणजे 15 दिवस झाला, आता 20 दिवसात तर.
आणि 20 दिवसात तर उपटायला चालू होती. आता ह्याच्यात गवत यायला लागले, थोडं गवत आलं का की एकदा खुरपून घेतलं म्हणजे पटदिशीने हलती कोथिंबीर आणि कलर पण त्याला चांगला येतो, त्यामुळे एकदा कोथिंबीर खुरपावंच लागते. शेपा ह्याला नाही गरज खुरपायची, पण धने खुरपावंच लागते. तर त्यासाठी ही आपण रेन पाईप असा हातारलेला आहे की पाऊस काय पडा नाही गेलता, त्याच्यामुळे रेन पाईप आपण हातरून पाणी द्यायला चालू आहे. ते बी रेन पाईप खराब निघला, सगळं तुटलेलाच निघला बघा. तर असं इथं बघा. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये आहे का ना, पहिले आपली शेपा एक होत्या, कोथिंबीर एक होती आणि धन कोथिंबीर, शेपा, मेथी आणि कोथिंबीर एवढं 3 पेरलेलं होतं बघा टप्प्याटप्प्यानं. तर कोथिंबीर आली होती, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल, त्यावेळेस भाव बी होता 10-12 रुपयाला जात होती पेंडी. पण आता ह्या वेळेस आणि काय होते काय माहिती बघा, राहते का नाही भाव. तर बघा मंडळी, असं आपण थोडंसं यात कोथिंबीर पेरलेली, ह्यावेळेस सोयाबीन पेरलेलं नाही. कोथिंबीर पेरायची असली तरी नक्की ही पेरा, एकदम गावरान धनेच पेरायची आणि त्याला चांगलं जपलं की एकदम भारी क्वालिटीचे येतात, वास पण त्या कोथिंबीरचा लय येतो. तर बघा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असला, कोण नक्की नवीन असला तर आपले व्हिडिओ बघायला तर नक्की सबस्क्राईब चॅनल करा. आणि आपले सगळे शेतातले व्हिडिओ असतात, सगळे माहितीचे असतात, आणि मला नक्की कमेंट करून सांगा की आमची कशी आली कोथिंबीर, नक्की कळवा.